काही दिवसांपूर्वीच मी माझ्या मुलीचं लग्न केलं होतं. माझ्या मुलीचा नवरा जावई माझ्यावरच भाळला होता. तो नेहमी माझ्याकडेच बघत राहायचा. असं वाटायचं की जणू त्याचं माझ्या मुलीवर नाही तर माझ्यावर प्रेम आहे. या सगळ्यामुळे मी खूप अस्वस्थ झाले होते. मला समजत नव्हतं की मी स्वतःला ह्या परिस्थितीतून कसं वाचवू. माझा जावई दररोज माझ्या घरी यायचा आणि मी त्याला माझ्या घरी येण्या जाण्यापासून थांबवूही शकत नव्हते, कारण तो माझा जावई होता. एक दिवस माझ्या जावयाने माझ्यासोबत ते सगळं करण्याचा प्रयत्न केला ज्याचा मी कधी विचारही केला नव्हता. पण नाईलाजाने मला त्याच्यासोबत ते सगळं करावं लागलं. होय मित्रांनो, माझी ही गोष्ट ऐकल्यावर कदाचित तुम्हालाही खूप आश्चर्य वाटेल, त्यामुळे ह्या गोष्टीत शेवटपर्यंत सोबत रहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सबीना बेगम आहे आणि सध्या माझं वय साधारणपणे पंचेचाळीस वर्ष आहे. माझ्या आई वडिलांनी माझं लग्न खूप लवकर करून दिलं होतं आणि आमच्या कुटुंबाची तीच रीत होती. त्यामुळे जेव्हा मी पस्तीस वर्षांची झाले तेव्हा माझी मुलगीही मोठी झाली होती आणि आमच्या कुटुंबात मुलगी मोठी झाली की तिचं लगेच लग्न करून दिलं जातं. मी स्वतःला खूप मेंटेन सुव्यवस्थित ठेवलं होतं. माझी उंची सहा फूट होती आणि मी खूप सुंदर दिसत होते. हेच कारण होतं की माझा जावईही माझ्यावर फिदा झाला होता. लग्नाच्या काही दिवसानंतर जेव्हा माझी मुलगी माझ्या घरी आली तेव्हा ती मला अजिबात आनंदी वाटत नव्हती. एक दिवस ती माझ्या अगदी समोर येऊन बसली होती आणि मुलीला अशा अवस्थेत बघून मलाही खूप काळजी वाटू लागली. चिंतेत मी माझ्या मुलीच्या चेहऱ्याकडे बघू लागले. मी तिच्याकडे बघत असतानाच तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. पण मला हेही माहीत होतं की माझी मुलगी छोट्या छोट्या गोष्टींवर रडते, कारण तिचं मन खूप कोमल होतं. मी तिला खूप लाडात वाढवलं होतं. मग मला असं वाटू लागलं की कदाचित माझ्या मुलीला सगळं कळलं असावं की तिचा नवरा तिच्यावर नाही तर माझ्यावर प्रेम करतो. माझ्या मुलीच्या लग्नाला चार महिने उलटले होते. लग्न होण्यापूर्वी मी माझ्या जावयाला खूप चांगला समजत होती, पण मी त्याच्या सभ्य चेहऱ्याने फसले होते. त्यावेळी मला माहीत नव्हतं की माझ्या जावयाची नजर माझ्यावर आहे आणि त्याला मी आवडते. माझा जावई तसा खूपच देखणा होता. तो खूप हँडसम, सुंदर आणि आकर्षक शरीराचा मालक होता. माझी मुलगी त्याच्यावर खूप प्रेम करायची. सुरुवातीच्या दिवसामध्ये माझ्या जावयाने माझ्या मुलीला खूप आनंदात ठेवलं होतं. पण जसे जसे दिवस जात होते तसे तसे त्याचं माझ्या मुलीसोबतचं वागणं बदलत चाललं होतं. सुरुवातीला जेव्हाही माझी मुलगी घरी यायची तेव्हा तिचा चेहरा नेहमी हसलेला असायचा. आनंद आणि उत्साह तिच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत असायचा. पण हळूहळू जसे दिवस जात होते तसे तिच्या स्वभावात बदल येत चालला होता. माझा जावई माझ्या मुलीसोबत खूप वाईट वागू लागला होता. आधी तर मी माझ्या मुलीच्या बोलण्यात जास्त लक्ष घातलं नाही, कारण मला वाटत होतं की कदाचित समस्या आपोआप ठीक होईल. पण आता परिस्थिती खूप पुढे गेली होती. माझी मुलगी सतत खूप अस्वस्थ राहायला लागली होती. मी माझ्या मुलीच्या डोळ्यात अश्रू बघू शकत नव्हते. आता माझ्याकडूनही धीर धरवत नव्हता. त्यामुळे आज मी निर्णय घेतला होता की मी माझ्या जावयाशी नक्कीच बोलेन.
मी माझ्या जावयाला रात्रीच्या वेळी घरी बोलावलं, कारण रात्रीच्या वेळी माझ्या घरी कोणी नसायचं आणि माझे पती रात्री ड्युटीवर जायचे. मी त्याला रात्रीच्या वेळी यासाठी बोलावलं जेणेकरून मी त्याच्याशी एकट्यात मोकळेपणाने बोलू शकेन आणि त्याला समजावू शकेन. आता रात्रीचे आठ वाजले होते आणि मी माझ्या जावयाच्या येण्याची वाट बघू लागले. मी विचार करत असतानाच दारावरची बेल वाजली. जसं मी दार उघडलं तसा माझा जावई समोर उभा होता. मी त्याला दिवाणखान्यात घेऊन गेले आणि सोफ्यावर बसण्याचा इशारा केला. जावई खूप घाबरलेला दिसत होता. मी जाऊन त्याच्यासाठी चहा बनवून आणला आणि माझ्या जावयाच्या बाजूला बसले. मग मी त्याला विचारले, बाळा, काय झालं आहे? हल्ली तुझं माझ्या मुलीसोबतचं वागणं काही ठीक नाहीये. तुमच्या दोघांमध्ये काय झालं आहे? मी माझ्या जावयाच्या आणखी जवळ जाऊन बसले आणि त्याला खूप प्रेमाने विचारू लागले. माझा जावई माझ्याकडे खूप विचित्र नजरेने बघत होता. असं वाटत होतं की त्याला काहीतरी सांगायचं आहे, पण तो सांगू शकत नाहीये. मी पुन्हा माझ्या जावयाला विचारले, बाळा, सांग ना काय झालं आहे? तो खूप वेगळ्या स्वरात म्हणाला, मी हे लग्न फक्त तुमच्यामुळे केलं आहे. मला तुमची मुलगी अजिबात आवडत नाही. मी फक्त तुमच्यावर प्रेम करतो आणि तुम्हाला मिळवण्यासाठी मी तुमच्या मुलीशी लग्न केलं होतं. मी खूप आश्चर्याने माझ्या जावयाच्या चेहऱ्याकडे बघत होते. मला बिलकुल विश्वास बसत नव्हता की तो हे काय बोलत आहे. मग तो मला म्हणाला, माझ्याकडे याशिवाय दुसरा कोणताही मार्ग नव्हता, म्हणून मी तुमच्या मुलीशी लग्न केलं. मला तुमच्या मुलीत नाही तर तुमच्यात रस आहे आणि मला कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला मिळवायचं आहे. सबीना बेगम, मला तुमच्या मुलीमध्ये काहीच स्वारस्य नाहीये, मला तर फक्त तुम्ही आवडता. माझ्या जावयाच्या अशा गोष्टी ऐकून माझा आत्माही थरारला होता. मला समजत नव्हतं की मी माझ्या जावयाला आता काय उत्तर देऊ. मी फक्त त्याच्याकडे बघत राहिले, पण अशी गोष्ट करूनही त्याच्या चेहऱ्यावर अजिबात लाज नव्हती. तो मला बघून हसत होता, पण माझ्यात त्याच्याशी बोलण्याचं अजिबात धैर्य नव्हतं. मग मी थोडं धैर्य केलं आणि माझ्या जावयाला म्हणाले, माझं ऐक, हे कसं शक्य आहे? मी तर तुझ्या आईसारखी आहे आणि तुझी सासूही आहे. तू माझ्यासोबत असं कोणतंही नातं ठेवू शकत नाहीस. हेच चांगलं होईल की तू माझ्या मुलीसोबत आनंदी राहा. मी खूप रागाने त्याच्याशी बोलत होते, तेव्हाच तो मला म्हणाला, तुम्ही माझ्या आईसारख्या आहात, पण तुम्ही एक स्त्री देखील आहात आणि माझी इच्छा प्रत्येक नात्यापेक्षा स्वतंत्र आहे. मला तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत मिळवायचं आहे आणि मी तुम्हाला खूप स्पष्ट शब्दांत सांगितलं आहे की मी तुमच्यावर प्रेम करतो. हे बोलून त्याने जोरसे माझा हात पकडला आणि ओढून मला त्याच्याजवळ बसवलं. मी खूप घाबरले होते. मी माझ्या जावयाला म्हणाले, बाळा, हे तू काय करत आहेस? मी माझ्या जावयासोबत असं नातं ठेवू शकत नाही. मी लगेच स्वतःला माझ्या जावयापासून दूर केलं. मला माझ्या पतीचीही भीती वाटत होती की जर त्यांना कळलं तर ते माझं काय करतील. जसं मी दूर होऊन बसले, माझा जावई मला म्हणाला, एक गोष्ट कान उघडून ऐका.
जर तुम्ही माझ्यासोबत असं संबंध ठेवला नाही तर मी तुमच्या मुलीसोबत कधीही चांगलं वागणार नाही. तिची कोणतीही योग्य इच्छा पूर्ण करणार नाही आणि तिला असंच दुःखी ठेवेन. मी माझ्या मुलीला कोणत्याही परिस्थितीत आनंदी बघू इच्छित होती, त्यामुळे माझ्या जावयाचे असे शब्द ऐकून मी त्याच्या सगळ्या गोष्टी मान्य करू लागले. त्या दिवशी मी माझ्या जावयाची प्रत्येक इच्छा पूर्ण केली. त्याला जे काही हवं होतं ते मी नाईलाजाने त्याला दिलं. माझा जावई आता खूप आनंदी झाला होता. आता तो माझ्या मुलीसोबतही खूप चांगल्या प्रकारे राहू लागला होता. तो जेव्हाही मला सांगायचा, मी त्याची प्रत्येक गोष्ट मानायची आणि कधीही कोणत्याही गोष्टीसाठी नकार द्यायची नाही. हे सगळं केल्यामुळे तो आता खूप आनंदी राहायला लागला होता आणि माझी मुलगीही खूप खुश झाली होती. आज माझ्या मुलीच्या लग्नाला सहा वर्ष उलटून गेली आहेत, पण ही गोष्ट माझ्या जावयाने आणि मी आजपर्यंत कोणालाही कळू दिली नाही. आम्ही सगळे खूप आनंदात आपलं आयुष्य जगत आहोत आणि सगळेजण आपापल्या आयुष्यात खूप खुश आहेत. प्रिय मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सदस्यता नक्की करा. मित्रांनो, भेटूया पुढच्या गोष्टीत. तुम्ही स्वतःची आणि आपल्या जवळच्यांची काळजी घ्या. धन्यवाद.